नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण. बित्तंबातमीच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. सातच्या बातमीपत्रात आपण पाहणार आहोत टॉप फाईव्ह घडामोडी. आज मुंबईमधील मातोश्रीवरती शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेला हिंदुत्वाचा मुद्दा समोर आणत त्यांनी मोदींवरती निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. बांगलादेशात जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पावले उचलायला हवीत. तिथे अत्याचार होत आहेत तिथे धमक दाखवण्याची गरज आहे. आमच्या खासदारांनी मोदींना भेटण्याची वेळ मागितली होती, परंतु ती नाकारली गेली. पंतप्रधान खूप व्यस्त आहेत, त्यामुळे कदाचित बांगलादेशामधील हिंदूंवरील अत्याचार त्यांच्या निदर्शनात आले नसतील, असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं.
बांगलादेशामध्ये ही बातमी maharashtra टाइम्सची आहे. इस्कॉनचं केंद्र, इस्कॉनचं मंदिर जाळले तरी आपण गप्प आहोत. त्यांच्या प्रमुख तिथल्या कोण जे असतात इस्कॉनचे, त्यांना अटक झाली तरी सुद्धा आपण गप्प गप्प आहोत. हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील आपण गप्प आहोत. मग आपले विश्वगुरु हे अत्याचार नुसतं पाहत का बसलेले आहेत? माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं, तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजे. कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाहीये. जिथे काही नाहीये तिकडे छाती फुगवून दाखवण्यात काही अर्थ नाहीये, पण जिथे अत्याचार होत आहेत त्यांना आपली धमक दाखवण्याची आज गरज आहे. आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत? कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती, पण त्यांना ती नाकारण्यात आली. कारण मी सांगितलं होतं की रितसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचं काय त्यांचे व्याप खूप आहेत, त्यांना खूप खूप देशांमध्ये फिरायचं असतं, जगभर फिरायचं असतं, भाषणं द्यायची असतात. तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील, जसं मणिपूरचे आलेले नाहीत.
मी फडणवीस यांच्या हिंदू मॉडेलबाबत बोलणार नाही. बेरोजगारीमध्ये maharashtra अग्रेसर आहे. बेरोजगारीच्या आकड्यावरती हिंदू किती आहेत? रामाचे मंदिर बांधतात आणि रामभक्त हनुमानाचं मंदिर पाडतात, असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका केल्याचं पाहायला मिळालं.
कालचीच एक बातमी आहे की maharashtra देशामध्ये बेकारीत नंबर एक वर आहे, ही कालची बातमी आहे. आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना नाही, पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाही, कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे. आणि फडणवीसांना याबद्दल घेणार आहे की आपल्या मुंबईतलं मंदिर जे ऐंशी वर्षापासूनचं हनुमानाचं मंदिर आहे, हमालानी कष्टाने बांधलेलं आहे, तिथलं झाड बीड त्यांनी छान व्यवस्थित ठेवलेलं आहे, असं मंदिर पाडण्याचा फतवा निघतोय रेल्वे खात्याकडनं, तेव्हा फडणवीसांचं हिंदुत्व काय करते, भाजपचं हिंदुत्व काय करते?
आता ती बातमी आहे ती नीट बघितली पाहिजे, कालची का परवाच्या सकाळमधली आहे की सिडकोच्या मंदिराच्या भूखंडावरती सुद्धा डोळा आहे, सिडकोचा डोळा आहे मंदिराच्या भूखंडावरती.
रामाचं मंदिर उभं करताना राम भक्त हनुमानाचं मंदिर तोडताय.
काल शरद पवार यांचा वाढदिवस होता. या निमित्ताने अजित पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली. आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात चालू आहे. याबद्दल उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला असता मी दुसऱ्या कुठल्याही विषयावरती बोलणार नाही. मला बांगलादेशमधील हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचारांवरती narendramodi आणि हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार हे स्पष्ट करावं अशी फक्त त्यांनी मागणी केली आहे.
मी आता दुसऱ्या कोणत्याही विषयावरती बोलणार नाही. मला आता फक्त बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराबद्दल पंतप्रधान narendramodi आणि आपलं हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार आहे हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे.
बांगलादेशमधील हिंदूंची मंदिरे सुरक्षित नाहीत, तशीच मुंबईमध्ये देखील मंदिरे सुरक्षित नाहीत. भारतीय जनता पक्षाचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हिंदुत्व फक्त निवडणुकीपुरतेच आहे का, असा प्रश्न आज पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. पंतप्रधान मोदींनी मंदिरांच्या सुरक्षेबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी ठाकरेंनी केली. यावरती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती टीका करण्याची उद्धव ठाकरेंची औकात नाही असा आक्रमक टोला लगावलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका करत असताना आपलं मत व्यक्त केलंय की ज्यांनी सत्तेसाठी हिंदुत्वाची कास सोडली आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले ते उद्धव ठाकरे आज हिंदूंच्या रक्षणाबद्दल बोलत आहेत. उद्धव ठाकरे, तुमचं हिंदू प्रेम किती बेगडी होतं हे तुमच्या अडीच वर्षांच्या सत्तेच्या काळात जनतेने बघितलंय. पालघरमध्ये झालेल्या साधूंचा हत्याकांड आणि तुमची हिंदू विरोधी भूमिका महाराष्ट्राने बघितले. पुढे ठाकरेंना खडेबोल सुनावत असताना बावनकुळे म्हणाले की बांगलादेशमधील हिंदूंच्या पाठीशी भाजप उभी आहे, त्यासाठी केंद्र सरकारने नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मंजूर केले. यावेळेला तुम्ही मात्र काँग्रेसला घाबरून राज्यसभेमध्ये बोटचेपी भूमिका घेतली होती, असं देखील ट्विट आज बावनकुळे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. काल भारतच्या डी गुकेशने इतिहास रचला. चीनच्या विश्वविजेता डिंग लिरेनला पराभूत करत त्यांनी संपूर्ण जगाला अचंबित केले. अठरा वर्षीय डी गुकेश बुद्धिबळ विश्वाचा सर्वात युवा चॅम्पियन बनलाय. गुकेशच्या या विक्रमी कामगिरीनंतर जगभरामधून त्याच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील गुकेशला फोन करून त्याचं अभिनंदन केलंय. फडणवीस म्हणाले की गुकेश, तुझे खूप खूप अभिनंदन, तुझा आम्हाला अभिमान वाटतोय. अठराव्या वर्षी तू जे काही मिळवले आहेस त्यामुळे आज संपूर्ण देशाला तुझा अभिमान वाटतोय. तू ज्या वेळेला भारतात परतशील त्यावेळेला तुला महाराष्ट्रामध्ये बोलून आम्ही तुझा सत्कार करू इच्छितो, असं मत देखील फडणवीस यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं.
Namaste Gukesh, many many congratulations. You have, you have made us absolutely proud.
Thanks a lot, sir.
And uh, I mean, this is absolutely uh, something very rare.
Thank you for
At this age, what you have done, all the Indians are very proud of you. बहुत सबको खुशी है हमारे.
जी जी और जी जी और आप जब when when you are back, हम, हम लोग आपको maharashtra बुलाना चाहते हैं, हम लोग आपको फेलिसिटेट करना चाहते हैं. You have made all of us proud. Yes, all the best, all the best, all the best. Thank you, thank you. नमस्कार.
या टॉप फाईव्ह मध्ये वेळ झाला इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया सातच्या बातमीपत्रात. धन्यवाद.